नमस्कार शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर शेती करत असताना शेतीपूरक व्यवसाय करणं ही शेतकरी बांधवांसाठी, भगिनींसाठी काळाची गरज बनली आहे आणि नेमकी हीच गरज ओळखून शेतकरी बांधव गेल्या काही वर्षांमध्ये शेतीपूरक व्यवसायांकडे वळाले आहेत. यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारतामध्ये पशुपालक मोठ्या संख्येने आहेत आणि ते दुग्ध उत्पादन करत आहेत. दुग्ध उत्पादन व्यवसायामध्ये शेतकरी बांधवांपुढे अनेक अडचणी आहेत. यामध्ये पशूंवर येणारे आजार, रोग आणि इतर अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागतो. यातीलच एक प्रमुख समस्या जी आहे दूध उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी कारणीभूत ठरते ती म्हणजे पशूंमधील वंध्यत्व. आजचा आपला कृषीदर्शन कार्यक्रमाचा जो विषय आहे तो आहे गाई आणि म्हशींमधील वंध्यत्व, कारणे आणि उपाययोजना. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत तज्ज्ञ म्हणून स्टुडिओमध्ये सहभागी आहेत डॉक्टर गणेश निटुरे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर निटुरे सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. ते पशुधन विकास अधिकारी आहेत, तालुका लघु पशुवैद्यकीय चिकित्सालय, रेणापूर, जिल्हा लातूर या ठिकाणी. सरांना आत्तापर्यंत प्रदीर्घ असा अनुभव आहे. त्यांच्या याच कामाची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र शासनाचा गुणवंत पशुवैद्यकीय पुरस्कार दिलेला आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक संस्थांच्या वतीने त्यांना आदर्श पशुवैद्यक पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमात ते आपल्याला या विषयाला अनुसरून माहिती देणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण काय सांगाल, शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपल्या देशातील, राज्यातील शेतकरी बांधव या दुग्ध उत्पादनाकडे पाहतात, तर देशाच्या बाबतीत विचार करायचा झाला तर काय परिस्थिती आहे सध्या?
देशामध्ये जर आपण पाहिलं तर जागतिक पातळीवर जे एवढं काही दूध उत्पादन होतं त्यापैकी 24% म्हणजेच 230 दशलक्ष मेट्रिक टन एवढं उत्पादन भारत करतो आणि हा भारत प्रथम क्रमांकावरती देश आहे. तर जो हा दूध उत्पादन आहे याच्यामध्ये राष्ट्रीय अर्थव्यवस्थेत आपण जर पाहिलं तर 5% इतकं या दूध उत्पादनाचं आपलं योगदान आहे.
बरोबर.
देशामध्ये जवळजवळ 2 कोटी 65 लाख पशुपालक हा व्यवसाय करतात आणि 8 कोटीपेक्षा जास्त पशु म्हणजे लोकांना थेट रोजगार देणारा हा सर्वात मोठा कृषी निगडीत व्यवसाय आहे.
अच्छा.
त्यामुळं आणि एकंदरीत आपण पाहिलं तर या व्यवसायाची दूध उत्पादनाची वार्षिक जी वाढ आहे तर ती 5.85 इतकी चक्रवाढ दराने वाढत आहे.
अच्छा.
त्यामुळं दुग्ध उत्पादन किंवा दुग्ध व्यवसाय हे शेतीशी निगडीत दुग्ध जोडधंदा न राहता हा एक आता मुख्य व्यवसाय होत आहे.
पण आता आपण देशातली आकडेवारी सांगितली या ठिकाणी, महाराष्ट्र राज्याचा विचार करायचा झाला तर महाराष्ट्रातली परिस्थिती या व्यवसायासंदर्भातील कशा प्रकारची आहे?
महाराष्ट्र राज्याचा जो आर्थिक पाहणी अहवाल झाला त्याच्यामध्ये जे निष्कर्ष आले त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र राज्य देशाच्या पातळीवरती 6व्या क्रमांकावर दूध उत्पादनात आहे. तर देशातली महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर जी राज्य आहेत त्याच्यामध्ये जे जनावरं आहेत, गाई म्हशी आहेत, त्यांची दूध उत्पादन क्षमता ही महाराष्ट्र राज्यात उपलब्ध असलेल्या गाई म्हशीपेक्षा जास्त आहे.
अच्छा.
तर दुग्ध व्यवसायाचं आपण पाहिलं एकंदरीत तर या व्यवसायामध्ये दूध उत्पादन आणि पुनरुत्पादन ह्या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत आणि दूध उत्पादन कमी होण्यासाठी वंध्यत्व एक फार मोठं कारण आहे.
वंध्यत्व ही समस्या महाराष्ट्रातील पशूंमध्ये, गाई म्हशींमध्ये मोठ्या प्रमाणात आढळतीये. तर सर, हे वंध्यत्व म्हणजे नेमकं काय?
वंध्यत्व म्हणजे गाई म्हशीमध्ये पुनरुत्पादनासाठी तात्पुरती असमर्थता निर्माण होणे, थोडक्यात जनावरे गर्भधारणा न होणे, यालाच आपण वंध्यत्व असे म्हणू.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गाई आणि म्हशींमध्ये ही वंध्यत्वाची समस्या कशा प्रकारे भेडसावत आहे?
2019 साली आपण 20वी पशुगणना केली तर त्याच्यामध्ये आपल्याकडं जवळपास 1,95,00,000 गाई म्हशीची संख्या आहे.
बरं.
त्यापैकी 52 लाख गाई आणि जवळजवळ 32 लाख म्हशी ह्या पैदा सक्षम आहेत, म्हणजे पुनरुत्पादनासाठी त्या सक्षम आहेत. नोव्हेंबर 2023 सालामध्ये या महिन्यामध्ये राज्यामध्ये एक राज्यव्यापी वंध्यत्व निवारण अभियान राबवलं गेलं. यामध्ये जवळपास 5 लाख गाई म्हशींची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये असं आढळून आलं की जवळपास 30% म्हणजे 1.5 लाख गाई म्हशीमध्ये वंध्यत्वाची समस्या आढळून आली आहे.
यातील आणखी मुद्दे आपण चर्चेमध्ये पुढे घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आता वंध्यत्व म्हणजे काय सांगितलं, पण या वंध्यत्वाचे प्रकार असे काही आहेत का?
ढोबळमानाने आपण वंध्यत्वाचे कायमचा आणि तात्पुरता वंध्यत्व अशी विभागना करतो. त्यामध्ये कायमचा जो वंध्यत्व असतो तो साधारण अनुवंशिक कारणामुळे म्हणजे जन्मजात जननेंद्रियातील रचनेतील जे दोष निर्माण होतात त्यामुळे होतो. साधारण याचं 2.5% प्रमाण आहे. याचे विविध भाग आहेत. साधारण स्त्री बीजांडाचे जे हे असतात, म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, गाई म्हशी म्हणजे स्त्री बीजांड जो असतो त्याची वाढच नसते किंवा स्त्री बीजांडच असत नाही, तसेच गर्भाशयच असत नाही किंवा गर्भाशयाची वाढ पूर्ण होत नाही.
बर.
कधी कधी काय होतं की जे गर्भाशयाचे जे शिंगे आहेत त्याला आपण हॉर्न्स म्हणतो, ते एक किंवा दोनच शिंग असतात.
बर.
त्याच पद्धतीनं बऱ्याच वेळेस असं आढळून आलं आहे की ज्यावेळेस फ्री मार्टिन हा प्रकार आहे, ज्यामध्ये गाईला एखाद्या वेळेस जुळे वासरं होतात, त्यामधील एक नर आणि एक मादी असेल तर ज्या मादी जन्माला येतात त्या जवळजवळ 90% अशा ह्या मादी प्रजननक्षम नसतात, त्या आपल्याला तसंच सांभाळायला लागतात.
अच्छा.
आणि उपचाराचा जर भाग आपण पाहिला कायमच्या वंध्यत्वावर तर याला असं कुठलाही उपचार नाही. अनुवंशिक कारणामुळं हा वंध्यत्व होतो, त्यामुळं अशा जन्मलेल्या गाई म्हशी आपल्याला सांभाळावंच लागतात.
पण आता तात्पुरत्या स्वरूपाचं जे वंध्यत्व आहे त्याच्यावर तर आपण निश्चित काही औषधोपचार आणि उपाय करून ते वंध्यत्व आपण नाहीसं करू शकतो.
हो.
त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
जो तात्पुरता वंध्यत्वाचा प्रकार आहे तो तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे काही कालावधीसाठी निर्माण होतो. याच्यावरती योग्य उपचार जर झाले तर हा वंध्यत्व आपल्याला दूर करून जनावरांना गर्भधारणा करण्यात येते. तर तात्पुरता वंध्यत्व निर्माण होण्याचे भरपूर कारणं आहेत. त्यामध्ये विविध अधिग्रहित होणारे जे दोष असतात ते याच्यासाठी मुख्यत्वे कारणीभूत आहेत. त्यामध्ये स्त्री बीजांडाचे दोष आहेत. बऱ्याच वेळेस काय होतं, स्त्री बीजांडाचा दाह निर्माण होतो किंवा स्त्री बीजांडावर कर्करोगाच्या गाठीसुद्धा निर्माण होतात.
बरं.
गर्भाशयाचं जर आपण पाहिलं तर गर्भाशयाच्यावर सुद्धा कधीकधी कर्करोगाच्या गाठी होतात.
अच्छा.
त्याच पद्धतीनं गर्भाशयाचे जे वेगवेगळे ऊतकांचे थर आहेत, आतील बाजूस एंडोमेट्रियम, मायोमेट्रियम आणि पेरिमेट्रियम, तर हा आतील एंडोमेट्रियमचा जो भाग आहे, ऊतकांचा जो थर आहे, तर याचा दाह मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतो आणि गाई म्हशीमध्ये मोठ्या प्रमाणावर वंध्यत्वासाठी हा एंडोमेट्रायटिस कारणीभूत आहे.
हं. हो. हं.
त्याशिवाय कधीकधी या गर्भाशयामध्ये पू भरणे, हायड्रोमेट्रा, म्युकोमेट्रा असे सुद्धा प्रकार आढळून आले आहेत.
हं.
आणि त्यानंतर महत्त्वाचा भाग जो आहे कमळमुख, त्याला सर्व्हिक्स म्हणतो, तर याचासुद्धा दाह असतो, तर तोही होतो. आणि याचं जर आपण उपचार जर पाहायचं म्हटलं तर तज्ज्ञ पशुवैद्यक ज्यावेळेस याचं गर्भाशयाची तपासणी करून किंवा विविध चाचण्या करून त्याचं निदान करतात, तर संप्रेरक व इतर औषध उपचाराचा वापर करून याच्यावरती आपल्याला उपचार करता येतो.
पण आता गायी म्हशी बऱ्याच वेळा माजावर येत नाही, ही एक प्रमुख समस्या आहे पशुपालकांची. त्या पाठीमागची कारणं काय आहेत, त्यासाठी काय करायला पाहिजे?
एकंदरीत सुरुवातीला आपण जनावराचा माजचक्र जो असतो गाई म्हशीचा, तो साधारण 21 दिवसाचा असतो आणि हा माजचक्र नियमित राहण्यासाठी शरीरामध्ये विविध प्रकारचे जे संप्रेरक आहेत, ज्याला आपण हॉर्मोन्स म्हणतो, त्या हॉर्मोन्सच्याद्वारे हे सर्व रेग्युलेशन किंवा याचं जे प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे पार पाडली जाते.
हं. हॉर्मोन्स म्हणतो. हं. बरं.
बऱ्याच वेळेस या संप्रेरकाचं जर असंतुलन झालं त्यावेळेस मग या माजचक्रामध्ये बाधा येऊ शकते.
हं.
तर याशिवाय असमतोल आहार आहे, बऱ्याच वेळेस स्त्रीबीजांडाचे दोष असतात, ते सुद्धा याच्यासाठी कारणीभूत ठरतात, जसे की निष्क्रिय स्त्रीबीजांड असणे आणि पित्तपिंड.
हं.
जर मी तुम्हाला माजचक्र सांगितलं, त्या माजचक्राच्या शेवटच्या क्षणी आपल्याकडं स्त्रीबीजांडावर पित्तपिंड, ज्यालाच आपण कॉर्पस ल्युटियम म्हणतो, ते तयार होतं आणि गर्भधारणा झाली नाही तर हा पित्तपिंड नाहीसा होतो.
हो. हं.
पण बऱ्याच अशा काही दोषामध्ये असं आढळून आलं की हे पित्तपिंड नाहीसं होत नाही, ते जनावराच्या स्त्रीबीजांडावर तसंच असतं, त्यामुळं जनावर माजावर येत नाही.
हं. बरं.
ही सर्व माजावर न येण्याची कारणं आहेत.
बरोबर. हं.
तर याच्यावर उपाययोजना जर आपण पाहिली तर उपाययोजना करताना आपल्याला लक्षात घ्यायला हवं की याच्याशिवाय कारणामध्ये एक महत्त्वाचं कारण जे आहे ते आहे शारीरिक वजनवाढ.
हं. बरं.
आपल्याकडं बऱ्याच वेळेस काय होतं की जनावरांचं वजन आपण बघत नाही आणि वजनवाढ ही आणि प्रजनन क्षमता ह्याच्यामध्ये फार मोठं एक रिलेशन आहे.
बरं.
त्यामुळं आपल्या पशुपालकांनी त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या गाई म्हशींची शारीरिक वजनवाढ काढण्याची पद्धत स्वीकारायला हवी.
हो.
असं आढळून आले आहे की ज्या गाई म्हशीमध्ये सलग 3 आठवड्यापर्यंत वजनाचे कमतरता आढळून आले, त्याच्यामध्ये प्रजनन क्षमताच्या बाधा निर्माण होणं किंवा वंध्यत्वाच्या समस्या निर्माण होतं हे आढळून आले आहे.
हं. बरं.
त्यासाठी मी या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांसाठी वजन जे काढायचं आहे घरगुती पद्धतीनं, तर ते आपण इथं शिकणार आहोत.
हं.
त्यासाठीचं एक सूत्र आहे. तर यासाठी आपण वजन जे मोजणार आहोत गाई म्हशींचं, तर ते आपण साधी जी टेप असते, आपण शिवणकामासाठी जी टेप वापरतो, त्या टेपने सुद्धा आपल्याला वजन काढता येतं.
हं. बरं. हं.
तर सुरुवातीला पशुपालकांनी काय करायचं की हे वजन आपण किलोग्रॅममध्ये काढतोय, तर छातीचा जो घेर आहे जनावरांचा तो मोजायचा आहे.
हं.
त्यासाठी पुढच्या दोन्ही पायाच्या मागच्या बाजूने आपल्याला छातीच्या वरतीपर्यंत हा घेर इंचामध्ये मोजायचा आहे.
बरं.
त्यानंतर जी आहे ती जनावरांची शरीराची लांबी, तर समोरचा जो हाड असतो, खांद्याचा हाड, तिथूपासून कमरेच्या हाडापर्यंत आपल्याला ही लांबी मोजायची आहे, तीसुद्धा इंचामध्ये.
हं. बरं. म्हणजे छातीचा घेर आणि लांबी.
लांबी.
हं.
मग हा छातीचा घेराचा आपल्याला वर्ग करायचा आहे, त्याला गुणिले आपण लांबी करणार आहोत आणि याला 660 इतक्या अंकांनी भागणार आहोत.
हं. हं.
त्यानंतर जी काही आकडेवारी येईल ही त्या जनावराचं आपल्याला वजन दर्शवते.
अच्छा.
तर या झाल्या आपले विविध कारणं.
हो.
तर माजावर येण्यासाठी उपाययोजना काय काय करायला लागतील, त्यासाठी पशुपालकांनी जनावरांना संतुलित आहार देणं महत्त्वाचं आहे.
हं. बरं.
त्याशिवाय ज्या कालवडी किंवा वाघारी आपल्याकडं प्रथम माजावर येतात त्यांना जंतनाशन म्हणजे शेण तपासणी करून आवश्यक जंतनाशन करणे, त्याच्यामध्ये रक्त तपासणी करणे, त्याच्यामध्ये काही जर घटक कमी आढळून आले तर त्याच्यावर उपचार करणे.
हं. हं.
त्याशिवाय विविध प्रकारची आयुर्वेदिक माजावर येण्यासाठीची औषधं बाजारात उपलब्ध आहेत. पशुवैद्यक आवश्यकतेप्रमाणे जीवनसत्व अ, ड, ई याचे इंजेक्शन वापरतो.
हां.
तसंच ल्युगॉल सायडींनीसुद्धा कमळमुखावरती आपण याचं पेंटिंग करून जनावराला माजावर आणू शकतो. याशिवाय जे हॉर्मोन्स आपण म्हणतो तसे संप्रेरकाचे विविध प्रोटोकॉल्स आहेत, जसे की ओसिंक वगैरे, त्याचासुद्धा वापर करून जनावरांना आपण माजावर आणू शकतो.
हो. हं, हं.
पण पशुपालकांनी कधीही संप्रेरकाचा वापर हा तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या मार्गदर्शनाखालीच करायचा आहे. आपण जर कुणाचीही चर्चा न करता किंवा पशुवैद्यकाशी चर्चा न करता असे संप्रेरक वापरलं तर याचा प्रजनन क्षमतेची जी चक्र आहे तो बिघडण्यास कारणीभूत ठरू शकतो.
उलटा परिणाम होऊ शकतो.
हो.
आता बऱ्याच वेळा पशूंमध्ये मुकामाज असतो, तो कसा ओळखायचा आणि त्यासाठी काय करायला पाहिजे?
हो. पशुपालक हा जनावर ज्यावेळेस माजावर येतो त्याच वेळेस कळतं की त्याला आपल्याला कृत्रिम रेतन किंवा गर्भधारणा करायची आहे.
बरं.
मग या प्रकारामध्ये काय होतं की जनावर जी आहेत माजावर जरी असली, गाई म्हशी माजावर जरी असली तरी ती माजाची बाह्य लक्षणे दाखवत नाहीत.
हं.
त्यामुळं काय होतं की पशुपालकाला लक्षात येत नाही की जनावर माजावर आहे, त्यामुळे हे अशी माज वाया जातात. त्यामुळं विशेषतः याचे जे कारणं आपण जर पाहायला गेली तर तापमान वाढ ही एक महत्त्वाचं कारण याच्यामध्ये नमूद होतं आहे. उन्हाळ्यामध्ये विशेषतः म्हशीमध्ये ज्या तापमान नियंत्रणासाठी तेवढ्या कार्यक्षम नसतात, त्याच्यामुळे ही फार मोठी समस्या आपल्याला दिसून येते.
बरं.
तर याच्यावरती उपाययोजना जर करायचं पाहिलं तर त्यामुळे पहिला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की जनावराचा गोठा.
हं.
बघा, गोठा जेवढा थंड आणि आल्हाददायक असेल तेवढंच जनावरांमध्ये माजाची लक्षणं व्यवस्थित दिसतील.
अच्छा.
त्यामुळे जनावरांचा जो गोठा आहे तर त्याचा जो छप्पर आहे तर त्या छपराला आपण चुना लावणं, छपरावरती तणीस किंवा मग दुराट्या किंवा पाचट टाकणं. त्याच पद्धतीनं आजकाल पशुपालक जिथं जवळजवळ 40 डिग्रीच्या वर तापमान आपल्याकडं सर्वसामान्यपणे पाहायला मिळतं उन्हाळ्यामध्ये, तर तिथं आपण पाणी उपलब्धतेनुसार फॉगर्सचा वापर करू शकतो.
हं, हं, हं.
अशी फॉगर्स आपण गोठ्याच्या छपरावरती किंवा गोठ्याच्या आत लावणं, तसेच गोठ्यामध्ये आपण पंखा वगैरेसुद्धा लावू शकतो. त्याच पद्धतीनं जेवढा होईल तेवढं पशुपालकांनी मुक्त संचार गोठा पद्धत अवलंबायला हवी.
हं. हं.
यावेळेस काय होईल की जनावर मोकळे असल्यामुळं माजाची जी लक्षणे आहेत ती तुम्हाला किंवा पशुपालकांना लवकर लक्षात येते. याशिवायसुद्धा पशुपालक त्यांच्या गोठ्यामध्ये जी काही गाई म्हशी असतील त्यांना माज एकत्रीकरण, त्यालाच इस्ट्रस सिंक्रोनायझेशन आपण म्हणतो, त्या पद्धतीनं सर्व जनावरे एकत्र माजावर आणूनसुद्धा गर्भधारणा व्यवस्थापनासाठी सोयीस्कर करता येऊ शकते.
बरं. बरं. पण आता बऱ्याच वेळा असं होतं, गाई आणि म्हशी वारंवार उलटतात, त्यासाठी काय करायला पाहिजे?
बरोबर आहे. ज्या गाई म्हशीमध्ये सलग 3 वेळा कृत्रिम रेतन केलं आणि त्यानंतरसुद्धा ती जनावरं गर्भधारणा होत नाहीत आणि पुन्हा माजावर येतात, त्याला आपण उलटणारा माज किंवा रिपीट ब्रीडर्स असं म्हणतो.
बरं.
विशेषतः संप्रेरकाच्या असंतुलनामुळं हा प्रकार जास्त आढळून येतो.
बरं.
तर याच्यामध्ये जी विविध कारणे आहेत ती आहेत सदोष प्रजनन संस्था असणे किंवा सदोष स्त्रीबीजांड असणं.
हं.
बऱ्याच वेळेस स्त्रीबीज अंड जे असतं ते सुटू शकत नाही, लवकर सुटत नाही किंवा उशिरा सुटणं आणि गर्भाशयाचा दाह असणे आणि कृत्रिम रेतन जे करणारे असतात त्यांच्याकडूनसुद्धा काही वेळेस चुका होऊ शकतात.
हं.
त्या रेतमात्रामध्ये सुद्धा दोष असतो. तसेच भ्रूण जे आहेत, गर्भधारणा झाल्यानंतर भ्रूण जे असतात ते लवकर जर मयत झाले, मृत्यू झाले तरीसुद्धा आपल्याला उलटणारा माज दिसतो.
बरं. हं.
तर याच्यासाठी पशुपालकांनी जे उपाय करायचे आहेत त्यासाठी सर्वात प्रथम सुप्त गर्भाशयाचा दाह जो असतो, सबक्लिनिकल एंडोमेट्रायटिस, त्याचं निदान होणं फार महत्त्वाचं आहे.
हो. हं.
बऱ्याच वेळेस पशुपालकांना काय होतं की माजाचा जो स्राव असतो तो बऱ्याच वेळेस चांगला काचेसारखा लांबट आणि तार असलेला असतो, पण त्याच्यामध्ये जो दाह असतो तो डोळ्यामध्ये दिसत नाही.
हं.
म्हणून पशुवैद्य काय करतात की सबक्लिनिकल एंडोमेट्रायटिस तपासणीसाठी 1% हा जो माजाचा स्राव असतो तो एक आपण परीक्षणनळीमध्ये घेतला आणि याच्यामध्ये 1% सोडियम हायड्रॉक्साईड द्रावण टाकलं आणि ह्याला थोडंसं उकळलं तर आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेस पांढरा रंग दिसतो ह्या उकळल्यानंतर त्यावेळेस सुप्त गर्भाशय दाह नसतो.
अच्छा. हं.
पण जसं जसं आपण उकळून त्याला थंड करू तर रंग जो आहे पांढराचा पिवळा जर होत असेल तर गर्भाशयाचा दाह आहे आणि हा गडद जसा जसा जास्त गडद होईल पिवळा रंग तर तो अधिकचा गर्भाशय दाह निर्माण होऊ शकतो.
हां.
तसेच गर्भाशय म्हणजे हा स्रावाचा आपल्याला pH ज्याला सामू म्हणतो तो 6.5 ते 7.5% असल्याची खात्री करणे, याच्यावरती उपाययोजना म्हणल्या तर समतोल आहार देणे, खनिज मिश्रण देणे.
बरं.
त्याच पद्धतीनं कृत्रिम रेतन करणारेसुद्धा द्रवनत्र पात्राची जी मात्रा आहे ती व्यवस्थित असणे, जनावराचा माज जो आहे तो कृत्रिम रेतना योग्य आहे का त्याची तपासणी करणे.
हं.
त्याशिवाय कृत्रिम रेतनासाठी जो वीर्यकांड्या वापरतो त्याला वितळवण्यासाठी जो आवश्यक तापमान आहे तीसुद्धा योग्य असल्याची खात्री करावी. याशिवाय अजून एक कारण जे पशुपालक हे करतात की बऱ्याच वेळेस काय होतं, गर्भधारणा असली आणि जनावर ज्यावेळेस वितं त्यावेळेस वासरं ज्यावेळेस अडवलेली असतात वगैरे तर पशुपालक स्वतःच तो हाताळण्याचा प्रयत्न करतो.
हो, हो.
हाताला कधी कधी राख माती लावणे किंवा अप्रशिक्षित व्यक्तीकडून गर्भाशय हाताळणं गेलं, यावेळेस काय होऊ शकतं की गर्भाशयामध्ये संसर्ग होण्याचं प्रमाण वाढतं, इन्फेक्शन होऊ शकतं.
हं. हं. बरोबर. इन्फेक्शन होऊ शकतं. हं.
तसंच मग व्याल्यानंतरसुद्धा जो झार किंवा वार म्हणतो ते 12 तासाच्या आत पडायला हवं, तसं जरी पडलं नाही तर ते मग परत त्याला जी औषधोपचार करण्याची आवश्यकता आहे ती वाढू शकते.
हं. गुंतागुंत वाढवू शकते ती.
त्यामुळं तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या मार्गदर्शनाखाली त्याचा उपचार करावा.
खरं आहे. सर, पशूंमध्ये जे वेगवेगळे आजार आणि रोग उद्भवतात त्यामध्ये वंध्यत्व हा प्रमुख आज आपला जो चर्चेचा विषय आहे, यामध्ये व्यवस्थापन फार महत्त्वाचं आहे पशूंच्या आरोग्याचं, आहाराचं.
हो. हो.
त्यामध्ये जर काही चुका झाल्या तर त्याचा आणि वंध्यत्वाचा काही संबंध आहे का?
हो, नक्कीच आहे. विशेषतः गाई म्हशींचा माजाची लक्षणे जी आहेत ती पशुपालकांनी ओळखणे फार महत्त्वाचं आहे. माजाची लक्षणे जर आपण पाहिली तर जनावर दुसऱ्या जनावराच्या अंगावर उडतं किंवा लगट करतं. त्यानंतर चारा पाण्यावरती त्याचं लक्ष नसतं, जनावरं जोरजोरात हंबरतात, ओरडतात. त्याच पद्धतीनं म्हशीमध्ये सडाची ताठरता निर्माण होणे, योनिमार्ग लालसर होतो, निरणाची सूज असते आणि या मार्गातून माजाचा जो स्त्राव असतो त्याला बळस किंवा आपण सोट म्हणतो, तो सुद्धा लक्षात यायला हवं. त्यासाठी पशुपालकांनी गाई म्हशींची रात्रीच्या वेळेस किंवा पहाटेच्या वेळेस जर तपासणी केली त्यावेळेस असा हा बळस त्यांना लक्षात येऊ शकतो.
बरं.
त्यानंतर महत्त्वाचा जो मुद्दा आहे की माजाच्या किंवा ऋतुचक्राच्या नोंदी ठेवणं. जनावराचा माज कुठल्या दिवशी आला, त्यानंतर तो माज किती काळ टिकला किंवा किती तास टिकला आणि किती तासानंतर त्यांनी भरवलं किंवा कृत्रिम रेतन केलं आणि तसेच मागचा जो माज आलेला होता त्याची तारीख, यावर काय होईल की जनावराचं जे वंध्यत्व वगैरे येऊ शकतं त्याच्या या नोंदीप्रमाणे पशुपालकाला आणि तसेच पशुवैद्यकालासुद्धा याबाबतच्या नोंदीवरून माहिती येऊ शकते.
हो. बरं.
तिसरं महत्त्वाची गोष्ट जी आहे कृत्रिम रेतन. कृत्रिम रेतन नेमकं कधी करायचं, तर आपल्याकडं ज्या पशुपालकांकडं गावठी गाई किंवा म्हशी आहेत तर त्यांचा माज हा साधारण 12 ते 18 तास असतो. त्यामुळं माजावर आल्यानंतर लगेच किंवा सकाळी माज आला तर दुपारी आपण कृत्रिम रेतन करावं. ज्या पशुपालकांकडे देशी, शुद्ध देशी गाई किंवा म्हशी आहेत, जशा देवणी, लाल कंधारी, नागपुरी, पंढरपुरी म्हशी, तर अशा ह्या देशी गायींचं माज जवळपास 18 ते 24 तास असतं. त्यामुळं माजावर आल्यानंतर 12 तासानंतर कृत्रिम रेतन करणं आवश्यक आहे.
बरं.
सकाळी माज आला तर संध्याकाळी किंवा संध्याकाळी माज आला तर सकाळी. त्यानंतर आपल्याकडे संकरीकरणाचं फार मोठं प्रमाण झालं आहे. जे संकरित गाई म्हशी आहेत त्यांचा माज हा जवळजवळ 30 ते 36 तास असतो. त्यामुळं अशा जनावरावर कृत्रिम रेतन करण्यासाठी योग्य जी वेळ आहे तर ती 24 तासानंतर आहे. आणि काही पशुपालकाकडे विदेशी म्हणजे HF 100% असे सुद्धा जनावरं असतात. मग अशा जनावरांचा माज जो असतो तो जवळजवळ 36 ते 48 तासापर्यंत राहू शकतो. त्यामुळं माजावर आल्यानंतर 36 तासांनी कृत्रिम रेतन करणं आवश्यक आहे.
आता आहार हा फार महत्त्वाचा घटक आहे, ज्याचा काही वेळापूर्वी आपण ओझरता उल्लेख केला.
हो.
थोडक्यात आहाराविषयी आपण काय सांगाल?
आपण बऱ्याच वंध्यत्वाची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये एक म्हणलं होतं की मी असमतोल आहार. तर पशुपालकांनी काय करायला हवं की जनावराला जो हिरवा चारा देतो त्याचे एकदल आणि द्विदल असे प्रकार आहेत. एक दलामध्ये बहुवार्षिक किंवा मग हंगामी ओलीत असे जे चारा असतात, विशेषतः पशुपालकांनी मका, ज्वारी किंवा हायब्रिड नेपियर यासारखा चारा दिला पाहिजे. तसेच द्विदल चाऱ्यामध्ये बरसीम असेल, लुसर्न असेल हा चारा समाविष्ट करणे, वाळलेला चारा. नंतर महत्त्वाचा भाग जो असतो पशुखाद्याचा, तर जवळपास एका जनावराला 4 ते 4.5 किलो पशुखाद्य द्यायला हवं.
हं, हं.
त्याच्यामध्ये आवश्यक ऊर्जा आहे, प्रथिनं, कर्बोदके, फॅट याचा समावेश असेल. तसेच खनिज मिश्रणं ज्याच्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, आयर्न आहे, कॉपर आहे, आयोडीन आहे, झिंक, मॅंगनीज यासारखे विविध मिनरल जे आहेत खनिज ते त्याच्यामध्ये समाविष्ट असायला हवेत. त्याच पद्धतीनं जीवनसत्व अ, ड, ई याचा समावेश त्याच्या आहारामध्ये व्हायला हवा. खनिज मिश्रण देताना 50 ग्रामपासून जनावरांची दूध उत्पादन क्षमता जशी आहे अशा पद्धतीनं पशुवैद्यकाच्या सल्ल्यानं खनिज मिश्रण द्यायला हवे.
हं.
त्याच पद्धतीनं मुबलक प्रमाणामध्ये पिण्यासाठी पाणी द्यायला हवं.
हं.
ज्यावेळेस आहारामध्ये कमतरता होते किंवा पशुपालक आहे तो आहार पशूंना देतो त्यावेळेस वेगवेगळ्या समस्या येऊ शकतात, जसं की भ्रूणाचा लवकर मृत्यू होणे, मांस कमी काळ टिकणे, फलन न होणे, असे विविध समस्या आहाराच्या पोषक घटकांमुळे निर्माण होऊ शकतात.
बरं. हं. सर, आता वंध्यत्वासाठी इतर आणखीन अशी काय कारणं आहेत ज्यामुळे वंध्यत्व पशूंमध्ये आढळतं?
आपण संप्रेरक म्हणजे हॉर्मोन्सच्याबद्दल आपण चर्चा केली.
हो.
तसंच बऱ्याच वेळेस काय होतं, स्त्रीबीजांड लवकर सुटत नाही, ते तसंच असतं स्त्रीबीजांड, त्यामुळंसुद्धा वंध्यत्वाचे वेगवेगळे प्रकार होतात.
हं.
त्यासाठी दोन एक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये जो स्त्रीबीजांड आहे तो लवकर सुटल्यामुळं फॉलिक्युलर सिस्ट तयार होतो, ज्याच्यावर जनावर नेहमीच माजावर असतं, किंवा ल्युटियल सिस्ट असतो ज्याच्यावरती जनावर माजावरच येत नाहीत.
हं.
मग यावर उपाय करण्यासाठी पशुवैद्यक आवश्यक ते तपासण्या, विशेषतः गर्भाशयाची तपासणी आणि सोनोग्राफी चाचणी करून त्याचं निदान करून संप्रेरकाचा वापर करून याच्यावरती उपचार करता येतात. याच्याशिवायसुद्धा पशुपालकामध्ये किंवा गाई म्हशीमध्ये वंध्यत्व येण्यासाठी विविध सांसर्गिक जे आजार असतात, विशेष करून जीवाणूजन्य, विषाणूजन्य, याच्यामुळे सुद्धा गर्भपात वंध्यत्व निर्माण होतो.
हां. हं. हां, हां.
त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो आहे जीवाणूजन्यमध्ये की ब्रुसेलॉसिस, तर याला संसर्गिक गर्भपात म्हणतो.
बरं.
याच्यामध्ये जनावर 7व्या ते 9व्या महिन्यामध्ये गाभडतं आणि पुढे याच्यामुळं वंध्यत्व निर्माण होऊ शकतं.
हं, हं, हं.
आणि विशेष करून सर्व महाराष्ट्रातल्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये ब्रुसेलॉसिसची लसीकरणाची जी लस आहे ती उपलब्ध आहे. त्यामुळं मी यावेळी सर्व पशुपालकांना आवाहन करू शकतो की आपण आपल्या 4 ते 8 महिन्याच्या कालवडी वगारी यांना ब्रुसेलॉसिसचं लसीकरण करून घ्यायला हवं.
अच्छा. हं. अगदी खरं आहे सर. लसीकरण हा महत्त्वाचा भाग आहेच पशुपालकांच्या पशूंच्या संगोपनामध्ये आणि ते शेतकरी बांधवांनी त्याच्याकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे.
हो.
खरं तर कार्यक्रमादरम्यान आपण या विषयाला अनुसरून अतिशय सविस्तर माहिती देत आहात.
हो.
कार्यक्रमाची वेळ पाहता चर्चा थांबवावी लागते. तत्पूर्वी महत्त्वाचा संदेश तुम्ही काय द्याल पशुपालकांना?
दूध उत्पादनामध्ये पशुपालकांनी यशस्वी होण्यासाठी त्याच्यामध्ये वंध्यत्व निवारणासाठी पशुपालकांनी समतोल आहार पशूंना द्यायला हवं, खनिज मिश्रणं त्याच्यामध्ये समावेश करायला हवी. दूध उत्पादनामध्ये गाईमध्ये वर्षाला एक वासरू तसेच म्हशीमध्ये 1.5 वर्षाला जर एक वासरू आपल्याला मिळालं तर या व्यवसायामध्ये आपल्याला प्रगती साध्य करता येते. जी कालवडी किंवा वाघारी असतात तर त्याच्या गर्भाशयाची तपासणी करून त्याचे वजनवाढीच्या नोंदी आपल्याला ठेवायला हव्यात. तसंच यामध्ये जंतनिर्मूलन महत्त्वाचं आहे. तसंच गोचीड किंवा गोमाशा म्हणू किंवा बाह्य परोपजीवी यांचं नियंत्रण करण्यासाठी सर्व पशुपालकांनी मुक्त संचार गोठा पद्धतीचा अवलंब करायला हवा.
हं.
तसेच परिसर स्वच्छता, गोठा कोरडा ठेवणे, तसेच लसीकरण, जे काही पशुवैद्यकीय दवाखान्यात नियमितपणे लसीकरण होतं त्या सर्व लसीकरण आपल्या जनावराला करावयास हवा. त्यानंतर आता जो माहिती तंत्रज्ञानाचा युग आहे त्याच्यामध्ये जवळपास सर्व पशुपालकाकडे अँड्रॉइड मोबाईल ॲप, मोबाईल्स उपलब्ध आहेत.
खरं आहे. हं.
त्यामध्ये गुगल प्ले स्टोअरहून आपण ई गोपाला हा जो केंद्र शासनानं निर्मित जो ॲप आहे तो डाउनलोड करावा. त्याच्यामध्ये जो पशुपोषण हा एक सदर आहे, मॉड्यूल आहे, त्याच्यामध्ये पशुपालकाकडं आहे ती जी काही चारा आहे किंवा मग दाना आहे तर त्याच्या बेसिसवरती कमी खर्चामध्ये त्याचं रेशन बॅलन्सिंग करून जास्तीत जास्त दूध उत्पादन कसं घेता येईल याच्याविषयी सगळी माहिती आहे. याशिवाय विविध जे आजार आहेत जसे वंध्यत्वाचे कारणं आहेत यावरती आयुर्वेदिक उपचार करण्यासाठी त्यामध्ये व्हिडिओद्वारे कृती दर्शवली आहे, तीसुद्धा पशुपालक फॉलो करून त्याच्यावर उपचार करू शकतात.
हं, हं.
याशिवाय आपल्याकडं 1962 हा जो एक भारत पशुधनाचा ॲप आहे ज्याच्यामध्ये पशुपालकांकडं जी काही जनावरं आहेत, विशेषतः ज्यांच्या कानामध्ये पशुआधाराचा क्रमांक आहे, याच्या सर्व नोंदी लसीकरणाच्या, उपचाराच्या पशुपालकाला स्वतः त्या मोबाईल ॲपद्वारे पाहता येतील.
अच्छा. हं.
तसंच त्याच्याकडं जी जनावरं नवीन आणलेली आहेत त्याचीसुद्धा नोंद तो पशुवैद्यकीय दवाखान्यात जाऊन करू शकतो.
हं.
याशिवाय जे काही वीर्यकांड्या आपण वापरतो त्याच्या वीर्यकांड्याचा जो वीर्य आहे किंवा वळूची जी सर्व काही माहिती आहे तीसुद्धा आपल्याला या ॲपद्वारे मिळते.
हं.
याशिवाय विविध ज्या शासकीय योजना आहेत त्याच्याविषयी संपूर्ण माहिती या ॲपद्वारे पशुपालक घेऊ शकतो. आणि एक प्रकारे हा जो ज्ञानाचा हे आहे, माहिती आहे, ही सर्व पशुपालकांनी वापरायला हवी.
हं.
या प्रमाणे आपण जर सर्व काळजी केलात तर दुग्ध व्यवसायामध्ये नक्कीच आपण फायदेशीर ठरू.
अगदी खरं आहे सर. एकूणच शेतकरी बंधू भगिनींनो आणि पशुपालकांच्या लक्षात आलं असेल, आजच्या चर्चेदरम्यान आपण सरांनी सांगितलेल्या विविध गोष्टी आहेत ज्याचा अवलंब केला तर वंध्यत्व जे आहे पशूंमधलं ते आपण नाहीसं करू शकतो. त्यासाठी आहार असेल, संप्रेरकांचा वापर असेल, गोठा व्यवस्थापन असेल, चारा व्यवस्थापन असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं माहिती तंत्रज्ञानाच्या आधारे जर आपण वेगवेगळ्या विषयाची माहिती या संदर्भातील घेत राहिलो तर आपण निश्चित हे वंध्यत्व जे आहे पशूंमधलं त्याच्यावर मात करून दुग्ध उत्पादन व्यवसायामध्ये वाढ करू शकतो आणि चांगला आर्थिक फायदा आपण मिळवू शकतो आणि पशूंच्या आरोग्याला सुद्धा आपण जोपासू शकतो. सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या विषयाला अनुसरून दिली, त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.